हे या मॅडमने सगळं केली गडबड. हा, तू केली माझ्या जिंदगानीच्या नसताना पूर्ण केली आहे. तेव्हा ते एवढा वर्ष दिलं कोणतं मला म्हणू शकत नाही कोणी. तू करतोय माझा सगळा भात. आजपर्यंत मला सुधीर भावना सुद्धा नाही म्हटलं असं. पुन्हा घात केली माझ्या तुला, समजली? पुन्हा पुन्हा घात केली, समजलं? माझ्या आता माझ्या आयुष्यामध्ये पूर्ण जीवन दिलं मी BJP साठी, लहानपणापासून लहानपणापासून.
शांत राह.
सब घात करताय तू.
हा, हे तिकीट वाटपाची बैठक आहे.
काय तिकीट मिळाली?
नाही, ते तिकीट नाही मिळाली. तिकीट भेटण्यासाठी आम्ही प्रयत्न करतो. आज एवढ्या वर्षापासून काम करून राहिलो, 25 वर्ष झाले मी काम करून राहिलो याच्यासाठी. लहानपण गेला माझा, पुन्हा सुधीर भाऊसाठी काम केलं, जोरगेवार भाऊसाठी काम केलं, पुन्हा पार्टीसाठी काम केलं, संघटनेसाठी काम केलं, समिती बनवल्या, बूथ समिती बनवल्या, साऱ्या गोष्टी केल्या. कोणत्याही गोष्टी असं न करता काम केलं. पूर्ण जनानं जे काम सांगितले ते मी केले आहे. वार्डामध्ये अशी इमेज आहे माझी. आणि हे छोट्याशा गोष्टीसाठी, छोट्या छोट्या गोष्टीसाठी, छोट्या छोट्या कारणासाठी हे लोक माझी सीट कापून राहिले. स्वतःच्या स्वार्थासाठी सीटा कापून राहिले माझे. मला सगळ्या सर्वेमध्ये चांगला आहे, सगळ्या गोष्टी चांगल्या आहेत, नाही ह्या लोकांनी माझी सीट कापून राहिले. मला असं म्हणायचं नाही की मी पार्टीच्या अगेन्स्टवरती काम करणार, पण माझी सीट काटण्यात काही अर्थ नाही आहे लोकांनी.
तुझं नाव?
राकेश बोमनवार.